मी तुझी रे भाग 3. व्हॉट्सअप ग्रुपवर सगळे बोलू असं सांगत होते. गाडीतून सगळे एक एक करत निघून गेले. आता तो प्रिया आणि रियाला घेऊन घरी सोडायला निघाला. गाडीचा वेग मंदावत होता. तोही रियाकडे तिरक्या नजरेने बघत होता. ती शांत होती. आज एवढ्या मैत्रिणींमध्ये पहिल्यांदा असं तिला तो शांत बघत होता. मग तोच पुढे होऊन बोलला, मित्राला विसरून तर नाही ना जाणार रिया? अगोदरच रडवलेली झालेली रिया त्याच्या या बोलण्यामुळे आपोआप डोळ्यातून पाण्याचा थेंब पडला. तिला क्षणभर असं वाटलं की त्याला मिठीच मारावी, पण तिनं स्वतःला आवरलं. गुपचूप डोळ्यातलं पाणी लपवत खाली मान घातली तिने. ती मनातच बोलत होती, मी कधीच विसरू नाही शकत अक्षू तुला. कसं सांगू तुला? अक्षूला काहीच उत्तर नाही देऊ शकली ती. ती जेवढी मस्तीखोर होती तेवढीच भावूकही सुद्धा झाली होती. अक्षूनं तिला नवीन रूप पाहिल्यावरच कळलं होतं. ती पटकन कोणालाही आपलीशी करेल अशीच होती. म्हणून तर अक्षूही पहिल्यांदा एवढा भावूक झाला होता. रियाचं घर आलं. त्या दोघीही खाली उतरल्या. अक्षूने एकवार रियाकडे बघितलं आणि रियानेही त्याच्याकडे बघितलं. त्या नजरेत आज तिला प्रेम दिसत होतं. तिला अक्षूचे डोळे खूप काही सांगत होते. क्षणभर सगळं जग थांबल्यासारखं भासत होतं तिला. ती जड पावलं टाकत पुढं जात होती. अक्षू कितीतरी वेळ तसाच होता. ती लिफ्टमध्ये जाईपर्यंत तो तिच्याकडेच बघत होता. तिने लिफ्टमध्ये शिरताना शेवटची नजर त्याच्याकडे टाकली. तिने हात हलवत त्याला बाय केलं. त्यानेही बाय केलं. एक वळण होतं. प्रियाचं घर आलं. ती रियाच्या खांद्यावर हात ठेवून बोलली, चल रिया, बाय. तिने प्रियाचा हात पकडला आणि पायरीवरून येऊन बसली. प्रिया, आता कुठे मैत्री झाली होती गं अक्षू बरोबर. लगेच असं दूर नव्हतं जायला पाहिजे. परत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रिया बोलते, रिया, खूप उशीर झाला. तू शांत घरी जा आणि शांत झोप घे. नको विचार करू एवढा. ठीक आहे, येऊ सोडायला घरी? नाही, जाते मी. बोलत ती घरी जाते. तिला तिच्या पर्समध्ये घराची चावी असते. कोणालाही उठवायला नको म्हणून लॉक उघडून आत जाते. सगळेजण झोपलेले असतात. कपडे चेंज करून ती ताईजवळ जाऊन झोपते. झोपण्याचा प्रयत्न करत असते, पण परत समोर अक्षूचा चेहरा दिसतो. ती मनात बोलते, जान से भी ज़्यादा चाहते हैं आपको, हर खुशी से भी ज़्यादा मांगते हैं आपको. कोई कहे प्यार की भी हद होती है, तो उस हद से भी ज़्यादा चाहते हैं आपको.
उद्या रियाच्या ताईला बघायला आज पाहुणे येणार असतात. घरात धावपळ सुरू असते. विशेष म्हणजे आईची. ताई आणि आई किचनमध्ये तयारी करत असतात. बाबा काय हवं ते मार्केटमधून आणून देत असतात. रिया घरातील सोफा कव्हर, बेडशीट, पडदे चेंज करून दुसरे लावत असते. सगळेजण आपापल्या कामात बिझी असतात. सगळी तयारी झालेली असते. हॉल रियाने खूप छान सेट करून ठेवलेला असतो. आता ताईही साडी नेसून तयार असते. तिघीही बहिणी दिसायला खूप सुंदर असतात. ताईला असं साडीमध्ये बघून आईचे डोळे भरून येतात. तिला नजर लागू नये म्हणून आई तिची नजर उतरवते आणि बोलते, दुसरी कोणाची नाही पण माझीच नजर लागायची माझ्या मुलीला. खूप छान दिसतेस माझी सीमा. मुली सुंदर सुस्वभावी असतात. तरीही त्यांच्या लग्नाचं तर टेन्शन असणारच ना आई-बाबांना. आपल्या मुली चांगल्या घरी लग्न होऊन जाऊ आणि सुखानं संसार करावा यापेक्षा अजून काय पाहिजे असतं. आईबाबांच्या इच्छा असतात ना. तेवढ्यातच पाहुणे येतात. रियाचे बाबा त्यांना नमस्कार करून बसण्यासाठी सांगतात. तिचा दादा त्यांना पाणी आणून देतो. रिया हळूच आतून बघत असते की मुलगा कसा दिसतो ते. त्याचे आई बाबा आणि तो असं तिघेच आलेले असतात. त्यामुळे तिला मुलाला शोधायला खूप वेळ नाही लागत. ती मुलाला बघून खूप खुश होते. अगदी हँडसम, स्मार्ट, रुबाबदार वाटत असतो. ती पळतच ताईकडे जाते. ताई खूप सुंदर आहे हा जीजू, तुलाही आवडतील. ताई फक्त हसते. ए ताई, पण तुला पण नाही का वाटत लव्ह मॅरेज करावं म्हणून? तू असं अनोळखी मुलाला लगेच कसं गं आपलंसं मानणार? ते आईबाबांसाठी करते हे मी सगळं. छोटी तू पण खूप बोलायला लागली आता. गप्प बस. अरे म्हणजे तुला जीजू फोटो बघूनच आवडेल वाटतं त्यामुळेच हा. परत ती ताईला चिडवत असते. ताई लाजून हसते आणि तिला उशी फेकून मारते आणि बोलते, तुला तर ना थांब बघतेच मी. याचा धिंगाणा चालू असतानाच अचानक बाबा येतात. दोघेही एकदम शांत बसतात. ताईला बघण्याचा कार्यक्रम खूप छान पार पडतो. त्यांना ताईही पसंत पडते. ती लोकही खुश होऊन घरी जातात. रियाच्या बाबांना सांगतात की आम्हाला तर तुमची मुलगी सीमा पसंत आहे. तुम्हाला काही हरकत नसेल तर आपण लग्नाचं बोलणं करू. रियाच्या बाबांनाही मुलगा अगोदरच पसंत असतो. त्यांचा जॉबही ठीकठाक असतो. स्वतःचं घर असतं मुंबईत. असं एकंदर पूर्ण बघितलं तर त्याला काही असं नाव ठेवण्यासारखं काहीच दिसत नाही. मग लगेच लग्नाची तारीख फिक्स करून टाकतात. घेणं देणं त्या लोकांनाही काही नको असतं. त्यांना फक्त त्यांची सून हवी होती. घरातलं वातावरण बदलून जातं. सगळे खूप आनंदी असतात. ताईलाही तो मुलगा पसंत असतो. सगळं कसं एकदम छान चाललेलं असतं. आता लग्न एका महिन्याची करायचं असतं. पण काय शॉपिंगची धांदल तर उडणारच ना. त्यात तीन मुली, मग काय बघायलाच नको. ताईंचे लाड चालू होतात.
दोघी एकमेकांना फोनवर बोलत असतात. ताई थोडीशी बोलायला लाजली असते, पण जिजूंचा स्वभाव आणि समजूतदारपणामुळे ती बोलायला लागते. दिवस एक एक पुढे जात असतो. रिया रोज फोन चेक करते की आज तरी अक्षूचा फोन करेल, एकदा मेसेज तरी करेल, पण नाही. अक्षूने 8 दिवसात एकही फोन करूनही तिला वाटतं की मैत्री केलंय. रोज बोलू, हे करू ते करू, पण काहीच नाही. हा तर फक्त बोलला आणि आता गायब. ग्रुपवर सगळे मित्र बोलत असतात, पण अक्षूचा मात्र एकही मेसेज नसतो. काय झालंय अक्षूला? विसरला काय सगळ्यांना? एक मन बोलतं की तो तसाच असणार, तर दुसरे मन बोलत नाही. पण मग मी तरी कुठे केला त्याला फोन किंवा मेसेज? पण मी रोज आठवण काढते त्याची, एकही क्षण नाही विसरत त्याला. पण मग मीच का सुरुवातीला फोन करू? मला पण बघायचं आहे की तो करतो की नाही फोन. जाऊ दे, काहीही झालं तरी मी नाही फोन करणार. आणि ती फोन बाजूला करून ठेवते. पण एक एक सेकंदाला नजर मात्र तिकडेच जात असते. जाऊ दे, करू का त्याला एक मेसेज? फक्त एकदाच करून बघते आणि पटकन फोन उचलते. त्याला फक्त हाय अक्षू एवढाच मेसेज सेंड करून उत्तराची वाट बघत झोपी जाते. सकाळी उठून परत चेक करते, पण नाही, अक्षू 4-5 दिवसापासून ऑनलाईन नसतो. तिला थोडंसं काळजी वाटते. अक्षू नीट तर असेल ना? काय झालं तर नसेल ना अक्षूला? ती विचार करते. मन अस्वस्थ होतं म्हणून देवाजवळ जाऊन हात जोडते. देवा, अक्षूला काही होऊन देऊ नकोस बाप्पा. ताई एवढ्यात बोलते, काय गं छोटी, आज देवापुढं उभी राहून एवढी टेन्शनमध्ये काय? काय झालं तुला? सगळं ठीक आहे ना? काही नाही गं ताई, आज थोडंसं अस्वस्थ वाटतंय म्हणून बस, बाकी काही नाही. ठीक आहे छोटी, आपण काय करूया, शॉपिंगला जाताना भोलेनाथाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊ, म्हणजे तुला बरं वाटेल. जा आता आवर पटकन, जाऊया आपण. चल ताई, असंच येते मी. अगं पण तुला ड्रेस चेंज नाही करायचा का? नाही नको, ठीक आहे हा ड्रेस. काय झालं छोटी, तू बरी आहेस ना? कॉलेजमध्ये जाताना तुला खूप वेळ लागतो आणि आज अशीच येते. हो गं ताई, चल लवकर. हो ठीक आहे, तू म्हणशील तसं. चल पर्स घेते आणि दोघीही निघाल्या. मंदिरात जाऊन दोघीही भोलेनाथाचं दर्शन घेतात. ती मनोमन अक्षूला सुखी ठेव म्हणून प्रार्थना करत होती. तिला असं काही झालं की खूप टेन्शन यायचं. ती जेवढी मस्तीखोर, हसमुख, तेवढीच किंवा त्यापेक्षाही जास्त इमोशनल. दर्शन घेतल्यामुळे थोडंसं बरं वाटत होतं. तेवढ्यातच तिला एक बाई चक्कर येऊन पडताना दिसली. तिने पटकन जाऊन त्यांना सावरलं आणि पर्समधून पाण्याची बॉटल काढून पाणी पाजलं. पण तरीही त्यांची तब्येत काही ठीक वाटत नव्हती. ती खूप श्रीमंत घरातली वाटत होती. तिच्या एकंदर राहणीमानावरून रियाने आणि ताईंनी तिला पटकन रिक्षात बसवून जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली. तिथे गेल्यावर त्या अर्ध्या तासात थोड्याशा ठीक वाटल्या. पण ॲडमिट करून घ्यायला लागेल, डॉक्टर रियाला बोलते.
त्या मॅडमने रियाला तिच्या मुलाचा फोन नंबर दिला. रियानेही त्याला फोन करून बोलावून घेतलं. तोही लगबगीने आला आणि रियाने मनापासून आभार मानले. तो आणि त्याची बायको अमृता दोघेही आईजवळ बसले. त्यांचं प्रेम बघून रियालाही गहिवरून आलं. डॉक्टर त्यांच्या मुलाला बाहेरून नेऊन बोलले, की हा मायनर अटॅक आहे. नशीब या मुलीने पटकन आणलंय म्हणून, नाहीतर प्रॉब्लेम क्रिएट झाला असता. तिथून पुढे खूप काळजी घ्यावी लागेल त्यांची. तोही नर्वस झाला. डॉक्टर, आईंना काही होणार तर नाही ना? Don't worry, तुम्ही काळजी घ्या, त्यांना त्रास होईल, प्रेशर येईल, असं काही बोलू नका. सगळे ठीक होईल. तो आतमध्ये आला. त्याने एकवार आईकडे नजर फिरवली तर त्याच्या आईने प्रेमाने रियाचा हात पकडला होता. तिला thanks बोलत होती. तिचे डोळे भरून आले होते. तू जा घरात, सून म्हणून जाशील ते घर खूप भाग्यवान असेल, त्या मॅडम तिला बोलत होत्या. रियाने काळजी घ्या असं बोलून तीही निघाली. तिने रियाबरोबर एक सेल्फी काढताना आठवण म्हणून, तू मला वाचवलं तर फोटो नको का? त्यांची अस्वस्थ आई सेल्फी काढत हे बघून तिची सून आणि मुलगा हसायला लागला. तिची सून बोलते, अगं आईंना सेल्फी काढायची खूप आवड आहे. त्या नेहमी दररोज कोणातरी बरोबर एक सेल्फी काढतातच. रियाही हसते. त्यांना बाय करून रिया तिथून निघून जाते. तिचे सून लेक तिला त्याच्या हातात हात देतात आणि ती तिथून निघून येते. आता तिचं मन पूर्ण हलकं वाटत असतं. सकाळपासून मन ठीक नसतं. आता अचानक सगळं ठीक झाल्यासारखं वाटून ती एक गोड स्माईल करत रिक्षात बसते. पण विचारचक्र सुरूच असतं. ती मॅडम, तिचा मुलगा, सून हे किती गोड आणि प्रेमळ आहेत. किती जीव लावतात एकमेकांवर. खरंच का कोणास ठाऊक, पण क्षणभर असं वाटलं की ही माझी फॅमिलीच आहे. खरंच किती आपलेपणा आहे त्यांच्या बोलण्यात, वागण्यात. मग थोडंसं शॉपिंग चालू होतं. ताईचं लग्न झाल्यावर रेग्युलर घालायचे ड्रेस आणि बाकीचे थोडेसे कपडे घेऊन उशीर झाल्यामुळे त्या दोघी येतात. रात्रीचं जेवण उरकून ती मस्त खिडकीतून येऊन बसते. गार हवा सुटलेली असते. आकाशात मस्त चांदण्या पडलेल्या असतात. तिचं मन परत अक्षूच्या विचारात अडकत असतं. सारखं मोबाईल चेक करते. न राहून फोन करते आणि न बघते तर काय, अक्षूचा फोन स्विच ऑफ असतो. काय करू काहीच कळत नाही. एक लम्हा जो बार बार सताता है, ना जाने ये दिल क्या चाहता है. काश वो होते हमारे नज़रों के सामने हमेशा, पर ना जाने क्यों ये काश काश ही रह जाता है. डोळ्यात अलगद पाणी येतं. स्वतःला सावरत ती बेडवर येऊन बसते आणि तेवढ्यातच अननोन नंबरवरून तिला कॉल येतो. मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.